नमस्कार बालमित्र हो, आज आपण बैलपोळा या सणाची सोपी आणि सुंदर अशी माहिती पाहणार आहोत. भारत हा शेतीप्रधान देश आहे. शेतकरी हा आपल्या समाजाचा कणा आहे. शेतकऱ्याच्या आयुष्यात बैलांचे स्थान फार महत्त्वाचे आहे. शेतीची नांगरणी, पेरणी, राबणी, धान्य दळणे अशा अनेक कामांत बैल शेतकऱ्यास मदत करतात. त्यामुळे बैलाला शेतकऱ्याचा खरा मित्र व मदतनीस म्हणतात. या मेहनती सहकाऱ्याच्या सन्मानार्थ दरवर्षी श्रावण महिन्यात बैलपोळा सण साजरा केला जातो. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना सकाळी स्नान घालतो. त्याच्या अंगाला हळद कुंकू लावून त्यांना सुंदर सजवले जाते. शिंगांना रंग लावून त्यांना फुले, माळा, गोंडे घालतात. नवीन झगमगते कपडे व हार परिधान केले जातात. बैलांना पुरणपोळी, भाकरी, गोड पदार्थ खाऊ घातले जातात. दिवसभर बैलांना शेतकामातून सुट्टी दिली जाते. दुपारी गावात बैलांची मिरवणूक काढली जाते. लोक गाणी गातात, ढोल ताशांचा गजर होतो. काही ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये विविध स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमही घेतले जातात. हा सण माणूस आणि प्राणी यांच्यातील घट्ट नाते अधोरेखित करतो. निसर्गाशी जपलेली आपली नाळ आणि प्राणीमात्रांबद्दलची कृतज्ञता या सणाच्या माध्यमातून व्यक्त होते. खरा परिश्रम करणाऱ्या बैलांचा सन्मान करून आपण त्यांना आपलेपणा देतो. म्हणूनच बैलपोळा हा ग्रामीण संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.